नगरपरिषद यवतमाळ सार्वत्रिक निवडणूक मध्ये मतदान करण्यासाठी मतदारांना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याद्वारे पुढील प्रमाणे आवाहन करण्यात येत आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वत्रिक निवडणूक करिता सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान घेण्यात येणार आहे. प्रत्येक मतदाराला तीन मते द्यायची आहेत. एक मत अध्यक्षपदाच्या उमेदवारांकरिता, दुसरे मत प्रभागातील अ जागेकरिता व तिसरे मत प्रभागातील ब जागेकरिता द्यायचे आहे. अध्यक्षपदाची मतपत्रिका ही गुलाबी रंगाची असेल, अ जागेसाठीची मतपत्रिका पांढऱ्या रंगाची असेल व ब जागेची मतपत्रिका ही फिक्कट निळ्या रंगाची असेल. तीन मतं दिल्यानंतरच मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मतदारांच्या माहितीकरिता तसेच जनजागृतीकरिता जाहीर.